बदलापूर प्रकरण ताजं असतानाच बुलढाणा जिल्ह्यात 6 मुलींचा एका शिक्षकाने लैंगिक छळ केल्याची घटना घडली आहे. सिंदखेड राजा तालुक्याच्या वर्दडी बुद्रुक या जिल्हा परिषद शाळेमध्ये ही घटना घडली आहे. किनगाव राजा पोलिसांनी आरोपी शिक्षकाला अटक केली आहे. हा शिक्षक 2 वर्षांनी सेवानिवृत्त होणार होता. कुशल उगले या नराधम शिक्षकाने 6 मुलींवरती लैंगिक अत्याचार केलाय. हा आकडा 12 ते 14 मुलींकडे जाण्याची शक्यता आहे. अनेक दिवसापासून हा पाशवी अत्याचार सुरू होता. घरी सांगितलं तर मारून टाकेन म्हणून धमकी दिली जात असे. जेव्हा मुली शाळेत जाण्यास नकार देऊ लागल्या तेव्हा घरच्यांनी विचारणा केली असता मुलींनी सांगितल्याप्रमाणे वर्गातील मुलांना बाहेर पाठवून शिक्षक उगले हे मुलींवरती अतिप्रसंग करतात. ही घटना समोर आली. हे ऐकताच पालकांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार दिली. आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून करण्यात आली. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून तात्काळ सोडवावं आणि आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी, तसेच शाळा सुरक्षित करण्यासाठी तात्काळ राज्याचे नवे धोरण आखले पाहिजे. या प्रकरणात बलात्कार पॉस्को ॲट्रॉसिटी अंतर्गत आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्य सरकारने तसेच महिला आयोगाने या प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी देखील आता जोर धरू लागली आहे.
गाव आहे, तिथे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक चौथीच्या वर्गावरचे शिक्षक उगले, खुशालराव उगले हे काही विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत असल्याबाबत आज आपल्या पोलीस स्टेशनला पालक आणि एक 4 विद्यार्थिनी घेऊन स्वतः पालक घेऊन आले होते आणि त्याबद्दल आपल्याला सांगितलं. त्यामुळे आपण त्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. BNS 64, 65 आणि 75.
BNS
BNS 64 2,
हां, 64, 65, हां, 75,
65 2, 75 1, पोक्सो 4, 6, 8, 10, 12
4, 6, 8, 10, 12.
आणि ॲट्रॉसिटी लावलेलं आहे आपण त्याच्यामध्ये 31W, 31W कंसामध्ये 1 2, 32V आणि 31 RSW.